नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण इथे आपल्या सेंद्रिय शेतकरी गटामार्फत दशपर्णी अर्क तयार करत आहे. तर दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी आपण दहा प्रकारचा इथे पाला आणलेला आहे. त्यामध्ये आपण कडुलिंबाचा पाला घेतलेला आहे, तो म्हणजे पाच किलो कडुलिंबाचा पाला याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर घाणेरी आहे घेतलेली आहे दोन किलो व रुईचा पाला, हा रुईचा पाला दोन किलो. याच्यामध्ये परत आपण सीताफळाचा पाला आणलेला आहे, निरुडीचा पाला आहे आपल्या, म्हणजे इथे पपईचा पाला आहे. याच्यामध्ये परत आपण गुळवेलाचा पाला दोन किलो घेतला आहे, करंज पाला आहे, धोत्राचा पाला घेतलेला आहे दोन किलो. तर अशा प्रकारे आपण आता हे सर्व पाला पाला आपण इथे घेऊन गटामार्फत एक दशपर्णी तयार करत आहे. तर तर अशा प्रकारे आपण हे सर्व दहा प्रकारचे वनस्पतीचा पाला आणलेला आहे आणि इथे आता हा सर्व पाला आपण बारीक करणार आहे. आता हेच आपण दोनशे लिटर ड्रममध्ये हा सर्व पाला इथे टाकणार. त्यानंतर याच्यामध्ये आपण दहा लिटर गोमित्र साई गोमित्र बघा, गोमित्र आणलेला आहे आणि पाच किलो गाईचे शेण जे आता आपल्या ड्रममध्ये दोनशे लिटर ड्रममध्ये सर्व पाला हे सर्व मिक्सचर टाकून आपण वीस ते पंचवीस दिवसात आपला दशपर्णी अर्क तयार होऊन.
हा दशपर्णी अर्क पंचवीस दिवसानंतर तयार होणार आहे. त्यानंतर आपण याचा आपल्या शेतामध्ये पिकावरती वापर करू शकतो. धन्यवाद.